आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात आहे हरभरा खाण्यापासून बरं का मोठ्या. तर आज काय घरातलं शूट केलं नाही, म्हणलं आज तुम्हाला जरा वेगळं दाखवावं. पाणी भरायला सोडलंय बॅलरमध्ये पाणी, तर आता पाणी सोडायचंय आपल्याला खाली. खाली पाणी जोडून द्यायसाठीच मी श्लोक चाललोय. तर आता हरभरा आपला सगळा संपला, एवढा शेवटचा हरभरा आहे बघा. मस्तपैकी खावं म्हणलं आणि आज पाणी खाली जोडायचं म्हणून म्हणलं अगोदर भरून घ्यावं. संत्रीच्या झाडाला संत्री आली का ती बघायचं.
चला.
हम्म संत्रीच्या झाडाला संत्री आली म्हणत होत र त्या दिवशी, म्हणून म्हणलं बघू संत्री पण जाता जाता इथं वाटेला झाड आहे.
हम्म.
हो का आली, हो किती आहे, हो हाय का दिसतीय?
हम्म, छोटीशी.
तीन लागले ते एका जाग्याला, इथं इथं हो इथं हो इथं आहे वर. अजून फुलं आहे ती, अजून येतेल्या. आताशी सुरुवात झाली हो तिकडं पण अजून येतेल्या भरपूर.
हम्म.
त्याला काय नाही अजून मोसंबीला संत्री लागली. आता पाणी खाली जोडून देऊया बुडीला. जास्वंदीचं फुलं आणलं नाही आज देवपूजाला ठेवायला. तो आलाय चाप्याला फुलं किती छान लागायला लागले ती. तिथल्या चाप्याला लागलंय, इकडच्या चाप्याला लागलंय. हो कैरी बघ केवढी झाली.
घे. या फिकायची बी खायला.
हो तिकडच्या चाप्याला गुच्छचा गुच्छ आला आहे,
चिकूला चिक्कू आलं.
त्याला माहिती त्याला.
घे, ह्याला लय आहेत की ग.
हम्म. खाली पाणी चालू करू.
हम्म.
काव पण लावायची आज डाळिंबीच्या बागाला.
हो.
तर आता बघ पाणी पाणी करू. ऊन तर किती पडलंय बघ, काय करू वाटत नाही उन्हात.
इथं तुतो आहे.
एवढं सगळं काटं निघले तर वरच्या बागाचं. आता ही काटं एका जागेला गोळा केले तर, कारण डाळिंबीचा काटा एवढा बेकार असतो ना की ती काटा घुसला ना तर लवकर हातातनं निघत पण नाही आणि तिथं दुख होतं, एकदम असं जखम झाल्यासारखं करतं ती. त्याच्यामुळे एका जागेला काटं गोळा केले तर आता हे काटं वाळलं की पेटवून द्यायचं म्हणून साठी इथं ठेवलं होतं बघा. भिजवलं मला टाकून गव्हाला पाणी तर चालू केलंय आता. झाला का हरभरा खायचा शकू?
नाही.
तर एवढ्या पाण्यावर का नाही आपला गहू काढायला शिकतोय बघा.
चला काव लावायला. लोक आजी गेले ते पुढं.
बर.
चल चला आता आपण पण जाऊ दोघं.
चल. हा, चल.
ये असं पूर्ण लावायचं. बघा बरं एवढी एवढी. चला चला पुढं. होय पुढं. हाय की लावल्यावर होतंय बरोबर. आधी वाटतंय आपल्याला लय घट्ट असल्यावर ती लावायची नाही.
त्याला जास्त चिटकून बसणार घट्ट असलं. लय भार लागतंय.
काय
काव. ठीक आहे.
लावले लागले गं होय तिकडं.
नाही लागलं.
झाली काव लावून एकदाची. बघ आता लागली ग सगळ्या झाडांना. सगळ्या झाडांना लावली मस्त पैकी काव तर लावून झाली आता. मग बघ की इकडे दाखव गं. सगळ्या झाडाच्या बुडांना ला लावली. पुढे चालत जा जरा, चालत जा, बुडं दाखव झाडाची. काव लावलेली दिसती का?
हो.
हा लावल्या लावल्या अगोदर गडद दिसती पण परत पांढरी पांढरी होत जाती. कुठं कुठं एखादं एखादं गोल फिरून लावावं लागतंय. हो सगळं माझ्या अंगावर उडलंय असं लावताना हे ब्रशनं. चला आता.
हम्म.
आणि श्लोकनं बनवलंय एक खेळणं. काय म्हणते ती त्याला श्लोक?
पण तिचं
नाही ती तू बनवलंय त्याचं नाव काय आहे? ती काय पण बनवू शकतो आपण त्याच्यापासनं ती.
क्ले.
हा क्लेपासनं ती बनवलंय. काय बनवलंय? पिंडीसारखं केलंय का महादेवाच्या?
हम्म.
त्याच्यामध्ये पंती ठेवली.
हो, ह्याच्यातलं लागतं आ-
हात काढ की साईडला, हात साईडला काढून दाखव. हा छान बनवलंय.
ये की वडू लागायला लांबनच बघ.
मला नाही येत वडाय.
कस काय हा
नाही येत.
चिकन खातो
येत नाही तर वडाय तू शिकव की.
हाय का बरोबर बघ, बरोबर हाय का ती तर बघ तुझी हाय का.
हाय.
ज्वारी पेरली ह्या रानात रे सकाळी,
हा हा.
दंड वडायला लागली ज्वारी.
जवारी.
कडवाळ गुरांना उन्हाळ्यात कडवाळ
कवडाळ. कडवाळ.
वंडी वंडी पेरा म्हणत होता ना बघ कैलू ना. सारं वडून आली आता म्हणलं झाडून घ्यावं सगळं. दंड वडायचा होता बरं का. मी म्हणलं तुम्हाला मगाशी ज्वारी पेरली त्याच्यातला दंड वडला. आज दिवसभर ना रानातलंच काम चाललं होतं, मग झालंय आता. आता म्हणलं स्वच्छ अंगणात पाणी मारलंय, झाडू मारा म्हणजे एकदम फ्रेश वाटल. आणि अंगणातलं झाडू मारून झाल्यावर अजून भरपूर काम आहे मला. श्लोक वाळलेले कपडे तेवढे आणखी आणि कपडे तेवढे आणून दे. सोफा तर एवढा घाण झालाय बघा, सगळा स्वच्छ करायचा आता, सगळीकडे पसारा पडलाय आणि दिवसभर वाऱ्यानं पण भरपूरच घाण लागली त्याच्यामुळं.
टॉमी तर आपला पहिल्यांदा येऊन बसलाय सोप्यावर.
टॉमी आतमध्ये चाललाय आता, टॉमीला तिकडे खेळायला घेऊन जावा तुम्ही. श्लोक मला वाळलेली कपडे आणून दे, टॉमीला खेळायला घेऊन जा तिकडे.
हा हा, मी नेते टॉम्याला.
टॉमीला तिकडे खेळायला घेऊन गेलं का नाही मग तो खेळतोय चांगला, दमतोय. मग आल्यावर त्याला खायला द्यायचं.
हम्म.
अजून बाबा म्हणले ते त्याला मटण आणणार आहे, तर मग संध्याकाळी स्वयंपाकाची तर भाजीची काय टेन्शन नाही. भाजीचं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आता. पटपट ही बाकी सगळी काम आटपून घेतली, कपड्याच्या घड्या, थोडी भांडी पण आहे की तर ती पण. आणि अगोदर झाडू मारावं म्हणलं, मग काय करू मस्तपैकी गरमागरम भाकरी बनवू.
आणि मम्मी अहो, टॉमी तर माझ्या हातात आल्याशिवाय गप्पच राहत नाही, माझ्या माग पळतो.
होय अगं तुझा लय तू आवडती त्याला, तू घरी असली का नाही सुट्टी दिवशी लय खेळतो चांगला.
मा मी त्याला घेते हातात म्हणून.
हा
दादा लय घाण वाटत दादाला त्याचं.
कोण जास्त पळतय बघू. हा पळ टॉमी, टॉमी पळ, टॉमी माघारी या, माघारी या आता, माघारी या. येतय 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 त्याला यायला, येऊ दे.
टॉमीला तसं खेळण्यापेक्षा पळापळीचा खेळ लय आवडतोय ग ओवी.
खाली सोड बर का.
<laughs>
मारे ना तुला मी. शांत बस.
सोड.
लय झालं तसं खेळायचं नसतं.
चला या.
या कूप कूप इकडे इकडे या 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 कूप.
दोघं दो वरडताय, कसं कुणाकडे जायचं त्यांना नेमकं? आता माझी सगळी कामं झाली, घरातले पण काम झालं. आता मगाशी तुम्हाला म्हणलं होतं मी की झाडू माराय मारत होते त्यावेळेस, अजून भांडी पण घासायची ती आणि कपडे पण आणून घरात घरात घडी करून ठेवली. इकडे ये पुढे बाळा. आणि एकदम असे फ्रेश पण झाले. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. पण ओवी मॅडमचं म्हणणं काय आहे माहितीये का? काय करायचंय केसाची? मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल.
छोटी छोटीशी वेणी घालायची थोडं.
हा, अजून छोटीशी वेणी घालायची. आता तुम्हीच मला सांगा, आत्ताच मी कामातनं मोकळी झाले तोपर्यंत तिने एवढं मोठं काम आता मला सांगितलंय बघा. आता मलाच विचार पडलाय कसं घालावं. छोटीशी वेणी घालायची म्हण, आणि दोन घालायचे काय? दो दोन छोट्याशा वेण्या आणि हे दोन झुंडे घालायचे त्याला.
हिथं एक हिथे
आता काय करावं ते काय मला समजत नाही बघा. आता याच्यावर कसं सोल्युशन काढायचं कसं बस. आता ओवी मॅडमची वेणी तर घालावीच लागणार आहे मला. आणि आज आता स्वयंपाकाची पण तयारी करायची.
हिथं एक तशा
आज मटण आणणार आहेत नवरोबा, तर म्हटलं दिवसाबरोबर भाकरी पण करून घ्याव्या.
अशा.
पण आता ओवी मॅडमच्या हेअरस्टाईलला किती वेळ जातोय मला ते काय माहिती नाही अजून. तर चला, माझा हा मोठा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर.